राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी संभाजी नाना होळकर यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी संभाजी नाना होळकर यांची निवड जाहीर केली आहे. या निवडीचे अधिकृत नियुक्तीपत्र उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. संभाजी नाना होळकर यांच्या निवडीमुळे पुणे जिल्ह्यात पक्ष संघटना अधिक बळकट होईल, तसेच पक्षाच्या ध्येयधोरणांना नवसंजीवनी मिळेल, असा विश्वास यावेळी पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. होळकर यांनी यापूर्वी विविध सामाजिक व राजकीय जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या असून त्यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक प्रभावीपणे काम करेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. संभाजी नाना होळकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहे. DSP news live, Pune जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.
माऊली कटके, तसंच इथं उपस्थित असणारे संभाजी होळकर, विठ्ठलराव शिंदे, राजेंद्र कोरेकर, ज्यांनी आता तुमच्या सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला ते रेखाताई बांधन, रामहरी दाभोळकर, तसंच प्रदीप कंग आणि विशेषतः माझ्या हवेली आणि शिरूर या दोन्ही तालुक्यातले असंख्य गावचे उपस्थित असणारे सरपंच, आजी माजी पदाधिकारी, त्या सर्वांनी जो प्रवेश केला त्या सर्वांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. मला सांगितलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सगळ्या महाराष्ट्रात चाललेली आहे. माझी हवेली आणि शिरूरकरांना विनंती आहे की तुमचा सगळ्यांचा संबंध वडगाव शेरी, चंदननगर, खराडी, वाघोली या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. इव्हन बाकीच्याही भागामध्ये तुमचा सगळ्यांचा संबंध येतो. आपण उमेदवारी जाहीर केलेले आहेत. आम्ही सगळेजण तो प्रचार करत असताना ते प्रभागच्या प्रभाग आपले कसे येतील याबद्दलचा प्रयत्न करतोय. तुम्ही आता पक्षप्रवेश केलेला आहे, तुमच्यावर ही जबाबदारी आहे की पक्षाच्या घड्याळाचं चिन्ह घेऊन उभ्या असणाऱ्या उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने आपल्याला निवडून आणायचं. आता दुसरी एक गोष्ट झाली, 10 जानेवारी ते 15 जानेवारीच्या दरम्यान कधी पण जिल्हा परिषद, तालुका पंचायतीची ज्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदांचं आरक्षण 50%च्या आत आहे त्यांच्या निवडणुका लागणार आहेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. त्याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे अशा अनेक आपल्या जिल्ह्यात पुणे विभागातल्या सगळ्या निवडणुका लागत आहेत. मराठवाड्यातले 2 जिल्हे सोडले तर तिथल्या लागत आहेत. विदर्भातले बऱ्याचशामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. कोकणातलं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ही लागण्याची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्रातल्या पण काही लागण्याची शक्यता आहे. मला एक तुम्हाला इथं सांगायचं की मधल्या काळामध्ये अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यांनी काही कारणानिमित्त राजीनामा दिला आणि इंदापूरमध्ये उमेदवारी त्यांनी जाहीर केली. मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी त्यांचा पराभव झाला. तिथं आपले शहा म्हणून निवडून आले आणि आता ती जागा मोकळी राहिलेली आहे. आम्ही सगळ्यांनी विचार केला, बाकीचे जिल्हे तसे लहान आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 21 आमदारांचा जिल्हा आहे. बाकीकडे 3 आमदार, 4 आमदार, 5 आमदार, 7 आमदार, 6 आमदार, 15 आमदारांचे पण जिल्हे क्वचित आहेत. माझा नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, असे काही जिल्हे. यावेळेस मात्र वेळ कमी असल्यामुळं आज तारीख आहे माझ्या माहितीप्रमाणे 7 आणि आता आम्ही मावळ, मुळशी, राजगड आणि भोर या 4 तालुक्याचा एक भाग केलेला आहे. तिथं आपण एकावर जबाबदारी टाकणार आहे. बारामती, दौंड, पुरंदर, इंदापूर ह्या 4 तालुक्याची जबाबदारी एकावर टाकणार आहे आणि जुन्नरखेड, आंबेगाव, हवेली, शिरूर याची जबाबदारी एकावर टाकणार आहे. वेळ कमी आहे, ज्यांच्या ज्यांच्यावर जी जबाबदारी टाकली जाईल त्यांनी उद्यापासूनच त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तिथले चाचपणी करणं, तिथले प्रमुखांनाही भेटणं, परंतु प्रमुखांच्या बरोबर इतर पण काही सहकारी आहेत की त्यांची तिथं महत्त्वाची भूमिका असू शकते. आणि तुम्हाला तसं वेळ कमी आणि जिल्हे पण त्या मानाने कमी दिलेले, तर ते काम ह्या तिघांनी पण व्यवस्थितपणे पार पाडलं पाहिजे अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने त्यांना सांगणं आहे. त्याच्यामध्ये आता संभाजी होळकरांना सप्रेम नमस्कार. आपली महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत असून आपणावर बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर या तालुक्यांची जबाबदारी देण्यात येत आहे. तरी पक्षाच्या वाढीसाठी आणि पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य राहील असा मला विश्वास आहे. कार्य शुभेच्छा. निवडीबद्दल अभिनंदन. पत्र.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.